हाय नमस्कार. तर चला भावा बहिणींना आली आता इथं दवाखान्यात आलेली आहे मी. तसं बराच वेळ झालं, दुपारनं चालू आहे आम्ही दोन वाजता दवाखान्यात, कारण की एसटीनं आलो, इतकी गर्दी बेमाप गर्दी, काय बाया त्या गर्दीला सांगावं, एसटी काय सापडाना झाली, <coughs> त्यातनं पण आलो. <coughs> बऱ्यांचंच मला म्हणणं आहे की योगिता तुझा इलाज कर, सर्दी गोळ्याच्या म्हणजे औषध गोळ्या घे, बरं पडल. तर औषध गोळ्या तर गोळ्या तर इतक्या खाल्ल्या त्यांना मी, पण काय खोकला राहिना झालाय. पण तुमचं दाजी पण इथं बसले.
बसले बा बहिणीनो, काय आहे बसले बघा.
आता तुमचं दाजी आहे तर दवाखान्यात, त्यामुळे मला आधार आहे भावा बहिणींना.
हो आहे आता आधार तर काय आता अजून आधारासाठी तर म्हणलं त्याला म्हणलं दव दवाखाना करी जरा खोकते आता खोकला येतो या दवाखाना कर म्हणतो.
होय.
खोकला चांगला नसतो, खोकला एकदा वाढला म्हणजे वाढला.
काय त्या दवा खोकल्याला इतकं मी औषध गोळ्या केल्यात, इतक्या औषध गोळ्या केल्यात ना, काय सांगायचं तुम्हाला, सांगता सोय नाही. पण काय बरंच पडा काय होतंय दवाखान्यातलं कुठलं बी पाणी पिऊन, कसलं बी पाणी पिऊन ते दुखणं वाढते, पण कमी व्हायला झाले, असं विषय झाले.
हम्म वाढतं पाण्याबद्दल आपले पाणी ही पाणी फरकच आहे ना. आपण तिकडचं पाणी पाणी पाण्यामध्ये फरक फरक आहे.
तर चला आता पिंकी, राजू, परत पूनम ताई, तिचं मिस्टर गेली आता घरी, कारण की मी असतोपर्यंत ती थांबली होती, त्यांना जायचं होतं घरी म्हणून ती गेली घरी. आता पिंकी राजू हे कशासाठी गेले ते घरी तुम्हाला सांगते. चार महिन्याचं लेकरू बी गेलंय ताटून भाऊ बहिणी, त्याला घालायची आंघोळ, आंघोळीसाठी गेल्यात. मी तर आता शक्यतो म्हणलंय, म्हणजे मी पिंकीला म्हणलंय की नको येऊ म्हणलं माघारी, तू राहा म्हणलं तिथंच, कशाला म्हणलं लेकराचं हलवं करायचं ते काय होईल ते होईल नशिबाने.
त्याला आंघोळ करायची घरी.
आता काय यांची लई तुम्हाला सांगते, लई लोकांची गलतफहमी झाली की त्यांचं असं म्हणणं आहे की तू करतीस, तू एकटीच करत नाहीच, सगळेजणच करते ती या, तर तू एकटी करते असं दाखवून देण्याचा प्रयत्न करू नकोस, असं काय लोकांचं भरपूर ह्यांचं म्हणणं आहे बरं का. काय यांना माझा राग पण आला माझ्या अशा बोलण्याचा, पण आता कसं आहे माहिती आहे का, जास्त बोलण्यात काय अर्थ नाही, मला असं वाटतं की खरंच जास्त बोलण्यात काय अर्थ नाही. कसं असतं माहिती आहे का, ज्याच्यावर बेततं ना ते त्यालाच माहिती असतं, ते कुणाला बी काय माहीत नसतं. त्यामुळं आता ह्या सगळ्या संकटातून आहे ना आम्ही जातोय, त्यामुळं आम्हाला काय गोष्टी माहिती आहे त्या तुम्हाला माहीत नाही. तर मी बोलल्यानंतर ना तर राग येणारच आहे, ही तर साहजिकच आहे. तर जाऊ द्या, असू द्या, मरू द्या. मी कधी म्हणलं की मी एकटीच करते म्हणून, मी असं म्हणलं का मी एकटीच करते, मी लय हलते माझ्या आईसाठी, सगळेजणच हलून पिलून करते ती, सगळे तिला आधार देते ती. ही बस मला उलटे ही बघून आहे ना माझ्या माझ्या मनाला पण चांगलं वाटते की बाबा खरंच तिला सगळेजण आधार देते ते माणसे. कारण की कसं असतं माहिती आहे का, पैशा पाण्यानं आधार तर द्यावाच माणसाने आडेनडीच्या टायमाला, पण तुम्हाला सांगते सांगते माणुसकी पण असावी, माणुसकी माणुसकीचा पण आधार असावा, ही माणुसकीचा आधार सगळेजण देते ती. मला मग अशी व्हिडिओ जागेवर थांबावा लागला होता बरं का भाऊ बहिणींना. ते काय झालं आता इथं आईपाशी कोणीच नाही, सगळेजण गेली घरी.
म्हणजे राजू पण गेला, कशामुळे गेला माहिती आहे का? बाळाला आंघोळ घालायसाठी गेले ते. आता किती दिवस त्याला तर लेकराला बिगर आंघोळीचं ठेवायचं, त्यामुळे म्हणलं जावा. आता काय माहिती आहे, कारण की पहिली जी फाईल आहे आईची, ही पहिली फाईल तुम्हाला सांगते रिजेक्ट झाली होती. आता परत अजून फॉर्म भरलेला, म्हणजे परत फाईल भरली, पण ती आता हे झालेलं आहे. वरून आल्यानंतर ना परत आईला उद्याच्याला ऑपरेशनला घेतात का काय, म्हणजे घेत्याला असं सांगितलं आहे, दुई अर्धी आहे पण घेतेलेच असं सांगितलं. तर तुम्हाला सांगते का, हे मला अजून औषध गोळ्या लिहून दिलेल्या आहेत त्यांनी. औषध गोळ्या म्हणजे ती डोक्याचं ऑपरेशन करायचं आहे म्हणल्यानंतर ना केस ही ती कट करावी लागणार आहेत ना, त्यासाठी मला हे लिहून दिलेलं आहे. आता मी तर ह्याच गोष्टीला मला लई भीती वाटत होती ह्या गोष्टीसाठीच की ऑपरेशन म्हणजे आईचं ऑपरेशन हे झाल्यानंतर ना मी इथं दवाखान्यात तिच्यापाशी असावं असं माझं असं मला वाटायचं बरं का. आता त्याच्या ऑपरेशनला मलाच इथं आणि तुमच्या दाजीला थांबावं लागलं आहे, त्यामुळं तुम्हाला सांगते मला तर माझंच काळीज असं दांडारल्यासारखं होतं आहे बरं का. पण आता कसं आहे माहिती आहे का, भिवून किंवा काळे दांडरून जमणारच नाही, आलेल्या संकटाला हे तोंड द्यावंच लागणार आहे. त्यामुळे आता काय करायचं काय नाही. तुमच्या दाजीला तिथं बसवलं आहे मी, कारण की कसं आहे माहिती आहे का, <coughs> दवाखान्यात आहे ना एका माणसाचं काम नाही. पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगते, एका माणसाचं कामच नाही. तर कशामुळं काम नाही, कारण की आईला काय चालता फिरता उठता येत नाही, त्यामुळं तिला उठून बसायला, परत तुम्हाला सांगते तिला चेंज करण्यासाठी, कारण की मला एकटीला काय आवरत नाही, त्यामुळे तिला चेंज करायला हे करायला अजून एक लेडीची गरज आहे. पण असू द्या चला, आता कसं का होईना आपल्याला ते ॲडजस्ट करावंच लागणार आहे आणि करणार. आणि तुम्हाला सांगता बाहेर आता हे मेडिकलमध्ये मी चाललेले आहे, तर मग आता मेडिकलमध्ये मी चालली म्हणल्यानंतर ना साधारणपणे अर्धा तास पाऊण तास असा लागतो तिथं औषध गोळ्या घेण्यासाठी, कारण की लगे लगे आता हे काय दवाखाना बारका नाही, दवाखाना लय मोठा आहे. आणि प्रत्येक माणसाचं आहे ना तुम्हाला सांगते हे लिहून दिलेलं असतं त्यांना मेडिसिन ही आणण्यासाठी, जे नाही आण म्हणजे सगळं आणण्यासाठी. आता तुम्हाला सांगते आईच्या डोक्याचं ऑपरेशन असल्यामुळे तिची केस काढलेली आहे ती. आता कुणी काय बोलतंय, कुणी काय बोलतंय, कुणी हे आहे म्हणतंय, कुणी ते आहे म्हणतंय, तर खरं सांगायला गेलं ना तर मला आम्हालाच माहीत नाही. खरं सांग तुम्हाला सांगते मला पण नाही माहिती की नेमकं काय भानगड आहे ती. ज्यावेळेस तुम्हाला सांगते ऑपरेशन होईल, ती गाठ चेक करायला जाईल, त्यावेळेसच तुम्हाला सांगते जी काय असेल हे डॉक्टर आपल्याला सांगते, तर तर नाही जे काय का तुम्हाला सांगते तसं तर आपलं सगळं देवावरती सोडले, स्वामींवरती सोडलेलं आहे.
स्वामींवरती आपण सगळं सोडलेलं आहे. स्वामी याच्यातून तुम्हाला सांगते चांगलाच मार्ग दाखवताल, चांगलाच रस्ता काढतील, बरोबर आहे का नाही? आपण काय ते म्हणतात ना, माणसाने साथ सोडली तर चालेल पण देवाने साथ नाही सोडली पाहिजे ना. आपण देवाचा धावा करत राहायचं, देवच आपल्याला ह्या संकटातून बाहेर काढणार आहे, बरोबर आहे का नाही? तसं देवाचा धावा तर आपल्याला आपल्यासारखं आहे. आता माझी पण तब्येत बरोबर नव्हती बरं का, पण आता माझी तब्येत बरोबर नाही म्हणून मला तर काय म्हणजे असं आपली तब्येत बरोबर नाही आपली तब्येत बरोबर नाही म्हणून तर हाय असं आपल्याला नाही थांबावं लागणार बरं का, बरोबर आहे का नाही? हाय असं नाही थांबावं लागणार. आता आपलेच थोडेसे तब्येत साईडला ठेवून सगळ्यांनी मिळून मिसळून जी काय सगळ्या गोष्टी करायच्यात. आता मला मागाशी बोलता बोलताच तुम्हाला सांगते व्हिडिओ मला थांबवून इथं दवाखान्यात यावं लागलं होतं, कारण की डॉक्टर आता उद्या जर समजा आईला जर ऑपरेशनला घ्यायचं म्हणलं तर इथं पाच पाच मिनटाला डॉक्टर बोलावतात, पाच पाच मिनटाला सिस्टर लोकं येतात, डॉक्टर येतात, ही ही टेस्ट करा, ती टेस्ट करा, ही करा, ती करा. आता आता तुमचं दाजी पण नवीन आहे आणि मला तर लई मुलकाच काही वाटतं दवाखान्याचं. पण आता तुमचं दाजी मीच आहे आता इथं दवाखान्यात, म्हणून तर तुम्हाला सांगते तुमच्या दाजीला मी बोलावलं होतं कशासाठी की बाबा एक आधार असतो माणसाला, आधार असावा, बरोबर आहे का नाही? आधार असावा म्हणून तुमच्या आता ह्याचं तुम्हाला सांगते ह्याचं काय झालंय बाळाचं बी, त्याला आंघोळ नाही ना बऱ्याच दिवस झाला. आता बिगर आंघोळीचं लेकराला किती दिवस ठेवायचं, त्याला आंघोळ नसल्यामुळं तुम्हाला सांगते ती जरा किरकिर करते या किरकिर करते. तसं तर मी पिंकीला सांगितलं येऊ नको म्हणलं मी तिला, कारण की कसं आहे माहिती आहे का, <coughs> मोठ्या माणसाचं काय दुखलं काय नाही दुखलं तर तुम्हाला सांगते मोठं माणूस सांगू शकतं की माझं हे दुखतंय माझं ते दुखतंय, पण त्या बारक्या लेकराचं तुम्हाला सांगते दुखा खुपायला लागलं किंवा त्याला सर्दी खोकला कुठं काय झालं तर तुम्हाला सांगते हे केवढ्यात पडायचं, कारण की एका एकाच्या एका एकाच गोष्टीतून आपण निस्तारतो, एका एका गोष्टीतून आपण बाहेर पडायचं बघतो ह्याच्यातून. आणि तुम्हाला सांगते मग त्या लहान लेकराचं, त्यामुळं पिंकीला काय म्हणलं मी त्याला सांगितलं की तू येऊ नको म्हणलं, शक्यतो राजालाच पाठवून दे म्हणलं. आता एकदा कसं माहिती आहे का ऑपरेशन झालं ना, ऑपरेशन झाल्यानंतर ना मग पेशंट काय असतं झोपून, मग तुम्हाला सांगते त्याला काय लघवीची पिशवी ही ती लावते ती, त्यामुळं मग काय नाही एवढं सहसा एवढं काय. पण आता ऑपरेशन हे होस तोपर्यंत अजून काय लघवीची पिशवी ही लावली नाही. कशासाठी लावली नाही माहिती आहे का, पेशंटला समजा बाथरूमला जायचं म्हणलं किंवा काय बाथरूमला ह्याला जायचं म्हणलं तर त्या पिशवीमुळं काय होतं जरा अवघड पडतं बाथरूमला ह्याला जायचं म्हणलं तर, त्यामुळं काय पिशवी लावलेली नाही अजून, असा विषय झालेला आहे. तर बघू आता माझं तर तुम्हाला सांगते हातपाय असं लाट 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 कापायला लागलं तर माझ्याच ह्याच्यावर हे आलं बरं का, कारण की ह्या गोष्टीला तर भि तुम्हाला सांगते ह्या गोष्टीला भिवून तर खरं सांगायला तर मी पैशाचं तर ॲडजस्ट करायचंच होतं होतं आपल्याला, पण ह्या गोष्टीसाठी आणि त्यात माझी पण तब्येत बरोबर नव्हती. ह्या गोष्टीचं म्हणजे असं माझ्या छातीवरती असं दडपण येतं आहे, त्यासाठी जर मी थांबले होते जरा एक दिवस म्हणले की, कारण की काल ऑप ऑपरेशन सांगितलं होतं ना, काल ऑपरेशन झालं असतं म्हणजे आज आयसीयूमध्ये, म्हणजे काल ऑपरेशन झालं असतं आयसीयूमध्ये टाकली होती असती, चोवीस तास आयसीयूमध्ये ठेवते तिने. आय आयसीयूमधनं बाहेर काढलं की मग ऑपरेशन झाल्यानंतर ना मग काय नव्हतं टेन्शन. पण चला तर राजूला मी म्हणलं होतं, पण राजूचं काय म्हणणं आहे, राजू म्हणतो की तुम्ही तरी ती बाळासाठी गेला हो, लेकरासाठी ती गेला, नाही तर नसतं ती पण गेला बरं का. कसं आहे माहिती आहे, आता सगळे सगळ्याच अडचणी आहेत त्या लेकराला मी तुम्हाला सांगते किती दिवस आपण हे ठेवणार आहे माहिती आहे. तर आता माझं काय जणांना राग येतोय मी बोललेला, पण असू द्या, त्याला येऊ द्या, आला तर आला. पण तुम्हाला सांगते काय नाही, आम्ही सगळे मिळून मिसळून करतो एकदम ओकेमध्ये. सगळे ज्या त्याच्या परीनं करते ते ज्या त्याच्या पद्धतीनं करायचा प्रयत्न करते ती भावा बहिणींनं, बरोबर आहे का नाही? प्रत्येक माणूस आपापल्या पद्धतीनं प्रत्येक म्हणजे कसं आहे माहिती आहे, प्रत्येकजण आपल्या आडअडचणी बघून काय का होईना ही मदत करायचा प्रयत्न करतोय. तर असू द्या, त्याला सगळे आपापल्या पद्धतीनं करतात. तर आता उद्या जरायला घ्यायचं म्हणलं तर त्यासाठी चालली मी आता हे मेडिसिन म्हणजे जे काय सामान मला लिहून दिलेलं आहे ते आणण्यासाठी चाललेली. आता काल डोक्याचे केस काढले होते, कशासाठी, कारण की डोक्याचं ऑपरेशन करायचं आहे त्याच्यासाठी केस काढली होती. आता ऑपरेशनला घ्यायचं म्हणजे अजून एकदा त्यांनी काढायला लावलेली आहे ती. आता माझ्याशी तर काळजाचं पाणी पाणी होतं आहे, पण आता काय करायचं, आपल्याला धीट राहावं लागणार आहे, असा विषय आहे.